नागपूरच्या शासकीय मनोरुग्णालयातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मात्र हा मृत्यू कोणत्या आजाराने नव्हे तर मधमाशांच्या हल्ल्यात झालाय. प्रादेशिक मनोरुग्णालयात परिसरात ही घटना घडली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मधमाशांच्या हल्ल्यात एकोणचाळीस जण जखमी झाले. गुरुवारी दुपारी मनोरुग्ण जेवत असताना मधमाशांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात किसन विलास या मनोरुग्णाचा मृत्यू झालाय. मनोरुग्णालयाच्या चाळीस एकर परिसरात अनेक दाट व झाडे झुडपे आहेत. संपूर्ण परिसर दाट झाडाझुडपांनी व्यापलाय. तसंच हल्ला झालेला हा भाग जिल्हा रुग्णालयाच्या भिंतीलगत आहे. तिथूनच मधमाशा आल्या असाव्यात अशी प्राथमिक माहिती आहे. दरम्यान मधमाशांच्या या हल्ल्यात एकोणचाळीस रुग्ण आणि दोन कर्मचारी जखमी झाले, तर साठ वर्षीय रुग्ण किसन यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रुग्णालयातीलच झाडावर हे मधमाशांचं पोळं होतं. या दरम्यान घारीने मधमाशीच्या पोळ्याला छेडल्यामुळे मधमाशांनी प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या परिसरात प्रवेश करत रुग्णालयातील रुग्णांवर हल्ला केला. सध्या जखमींवर उपचार सुरू असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक सतीश हुमने यांनी दिली आहे. प्रादेशिक मनोरुग्णालयाने डंख मारलेल्या काही मधमाशा तिथे पडून होत्या. तसंच आरोग्य खात्यातील सचिवांसह इतरही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. Bureau report, R C N news.